नमस्कार, याला म्हणतात ग्रँड मस्ती. ग्रँड मस्ती. पहाटेचे वाजलेले आहेत साडेचार आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आधी खरकटलेलं थोबाड धुवून येते, म्हणजे जरा फ्रेश वाटेल. आंघोळ वगैरे करून झालेली आहे आणि आज बनवणार आहे शाबुदाणे वडे. मी याला ग्रँड मस्ती का म्हणते, कारण की मीच मुलाला विचारलं की तुला उद्या टिफिनला शा शाबुदाणे वडे देऊ का, आणि तो जातो साडेसहा वाजता आणि एकाचाच टिफिन नसतो ना, बाकीच्यांना काय देणार? शाबुदाणे वडेवर तर हकलवू नाही शकत. इथे आपण बटाटे शिजवून घेतलेले आहेत, शेंगदाणे मी रात्री भाजून ठेवले होते आणि साबुदाणेसुद्धा मी भिजत घातले होते. शा शेंगदाणे आता आपल्याला ओबडधोबड कुटून काढायचे आहेत, मिक्सरला नाही वाटायचे. तोपर्यंत एक गोष्ट सांगते तुम्हाला की जर एकाचाच टिफिन असेल ना तर ही मस्ती करा, अन्यथा करायला जाऊ नका, अजिबात नाही. खूप घाईघाई होते, एक जण जाणार साडेसहाला, एक जण जाणार साडेसातला, एक जण जाणार आठला, मग काहीच होत नाही. आणि साबुदाणे वड्यासाठी मी फक्त शेंगदाणे, साबुदाणे, मिरची, मीठ आणि बटाटे एवढंच टाकलं आहे, कारण की एका दोघांचा उपवास होता, मग सगळ्यांसाठी मी सेमच बनवलं आहे. एरवी त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकली तरी खूप छान होतात. आणि साबुदाण्याचं हे सगळी सामग्री आता एकत्र करत आहे. आणि साबुदाणे वडे आपले बनवून असे रेडी झालेले आहेत, त्याला आता आपण तळून काढूया. साबुदाणे वडे मस्तपैकी मी मीडियम गॅसवरतीच तळलेले आहेत आणि आमच्या हलकटचा टिफिन इथे भरून मी पॅक केलेला आहे आणि त्याला शाळेत आधी हाकलवून दिलं आहे. त्याला शाळेत हाकलवल्यानंतर बाकीच्यांच्या नाश्त्यासाठी वडे बनवले आणि मग टिफिनसाठी मी शेवची भाजी इथे रेडी केली होती, चपात्या बनवल्या होत्या आणि बाकीच्यांचा टिफिन भरून रेडी करून झाला होता. तुम्हाला वाटेल आता झालं का, तर असं नाही आहे, आपल्याकडे कामाची कमतरता नाही आहे या भांडी घासायला.